नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच जी एम सी भरती छत्रपती संभाजीनगर सेकंड answer key उपलब्ध झाले आहे मित्रांनो, म्हणजे दुसऱ्या answer key आले आहे मित्रांनो. तर ती दुसऱ्या answer key आपण कशी डाउनलोड करायची आहे मी सगळी प्रोसेस सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो सुरू करूया. बघू शकता जी एम सी भरती म्हणजे तीनशे सत्तावन्न जागेसाठी सर्वात मोठी भरती होती जी एम सी छत्रपती संभाजीनगरमध्ये बघू शकता. आणि ही बघू शकता एक महिना पहिले पूर्वी आपल्याला पहिली answer key उपलब्ध झाली आहे मित्रांनो, एक महिनापूर्वी. आणि आज म्हणजे तब्बल एका महिना बाद दुसऱ्या answer key आपल्याला उपलब्ध झाले आहे मित्रांनो. अजून एका महिन्यानंतर आपला रिझल्ट फायनल रिझल्ट लागणार आहे मित्रांनो, बघू शकता. आणि आपल्याला answer key डाउनलोड कशी करायची आहे त्यासाठी बघू शकता माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे मित्रांनो. ही लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर डायरेक्टच बघू शकता ह्या इंटरफेस दिसेल आपल्याला, म्हणजे डायरेक्टच आपण answer key कशी डाउनलोड करायची आहे हे आपल्याला दिसेल. बघू शकता असा इंटरफेस. या इंटरफेसवर आल्यानंतर बघू शकता आपण या ठिकाणी आपला रजिस्टर नंबर टाकायचा आहे, I login I D टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपला पासवर्ड टाकायचा आहे मित्रांनो. पासवर्ड टाकल्यानंतर इथं बघू शकता खाली दिलेला आहे कॅप्चा, कॅप्चावर आपला क्लिक करायचा आहे मित्रांनो. कॅप्चावर क्लिक केल्यानंतर इथं कॅप्चा लिहून घ्यायचा आहे मित्रांनो. इथं वर दिला आहे त्या ठिकाणी या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी लिहून घेतल्यानंतर ह्या लॉगिंग बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. जर आपलं लॉगिंग बटनावर क्लिक होऊन आपल्याला चेंज पासवर्ड सांगितला असेल तर आपला पासवर्ड चेंज पण करू शकता मित्रांनो. नसेल सांगितलं तर डायरेक्ट आपल्याला ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर बघू शकता यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. सेम प्रोसेस असते टी सी एसची, म्हणजे सेम answer key कशी डाउनलोड करायची त्यानुसार आपल्याला बघू शकता असा इंटरफेस दिसल्यानंतर बघू शकता इथं आपल्याला बघू शकता ॲप्लिकेशन, इथलं ॲप्लिकेशन डिटेल्स आपण फॉर्म भरलेला आणि इथं ॲप्लिकेशन पोस्ट कुठल्यासाठी फॉर्म कुठल्या पोस्टसाठी फॉर्म भरला आहे या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायला लागेल मित्रांनो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघू शकता असा इंटरफेस दिसेल आपल्याला मित्रांनो. असा इंटरफेस दिसल्यानंतर इथं डोळ्याचं चिन्ह आहे, या डोळ्याच्या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर बघू शकता जेव्हा आपण फॉर्म भरला असेल म्हणजे एक दोन फॉर्म भरला असेल तर असं डोळ्याचे चिन्ह दिसतं ना आपल्याला ॲक्शनवर, ह्या ॲक्शनवर आपल्याला डोळ्याच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर बघू शकता आपल्याला असा इंटरफेस दिसेल. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता असा इंटरफेस दिसेल. इथं बघू शकता ॲप्लिकेशन डिटेल्स दिसेल, इथं पेमेंट स्लिप दिसेल, आणि ऑब्जेक्शन काय घ्यायचं असेल आपल्याला तर इथं बघू शकता ऑब्जेक्शन फॉर्म दिसेल. त्यानंतर बघू शकता कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट ही आपल्याला बघू शकता. इथं दाबल्यानंतर आपली दुसऱ्या answer key डाउनलोड होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो answer key डाउनलोड करण्यासाठी. यावर क्लिक केल्यानंतर बघू शकता परत आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. असा इंटर इंटरफेस दिसल्यानंतर इथं बघू शकता डाउनलोड क्वेश्चन पेपर म्हणजे आपल्या जी एम सीवरती छत्रपती संभाजीनगर इथं नाव दाखवेल मित्रांनो, पोस्ट दाखवून. आणि इथं बघू शकता इथं क्लिक here दिलं आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक हेअरवर क्लिक क्लिक केल्यानंतर डायरेक्टच आपली answer key ओपन होणार आहे मित्रांनो. जर आपली ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.